शहरातील प्रसिद्ध कांकरियाज हे ज्वेलर्स, डिझायनर साडीज आणि रेडीमेड कपड्यांचे विक्रेते म्हणून ओळखले जातात. लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर येथे ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. विवाह सोहळ्यांच्या तयारीसाठी आवश्यक असलेल्या विविध वस्तूंसाठी नागरिकांनी कांकरियाजला प्राधान्य दिलंय. कांकरियाजमध्ये सध्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची आकर्षक व नवी डिझाईन उपलब्ध असून पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही प्रकारच्या साड्यांचा मोठा संग्रह ठेवण्यात आलाय. यासोबतच नववधूंसाठी खास डिझायनर ड्रेस, लेहेंगा तसेच रेडीमेड कपड्यांची विशेष रेंज सादर करण्यात आली आहे. ग्राहकांसाठी सवलतीच्या योजना, आकर्षक ऑफर्स आणि दर्जेदार सेवा यामुळे कांकरियाजमध्ये खरेदीचा उत्साह अधिक वाढलेला आहे. विक्रेत्यांचे म्हणणे आहे की यंदा लग्नसराईमुळे विक्रीत मोठी वाढ झाली असून ग्राहकांचा प्रतिसाद समाधानकारक आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.